नमस्कार मित्रांनो, टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेट या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की 10 ऑक्टोबरपासून या नागरिकांचे राशन होणार बंद. आताच करा हे काम, काय असणार, चला तर जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, भारतातील गरीब आणि गरजू नागरिकांसाठी राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजना एक महत्त्वाचा आधारस्तंभ आहे. या योजनेद्वारे केंद्र सरकार देशातील लाखो कुटुंबांना कमी किमतीत अन्नधान्य पुरवते. परंतु आता या योजनेत काही महत्त्वाचे बदल होत आहेत, ज्यामुळे शिधापत्रिक धारकांना सावध राहण्यासाठी गरज आहे. 1 नोव्हेंबर 2024 पासून लागू होणाऱ्या नवीन नियमामुळे अनेक नागरिकांचे रेशन बंद होण्याची शक्यता आहे. या परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन आपण याविषयी सविस्तर बघणार आहोत. मित्रांनो, राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेचे महत्त्व काय आहे? भारतासारख्या विकसित देशामध्ये जेथे मोठ्या प्रमाणावर लोकसंख्या दारिद्र्य रेषेखाली जगत आहे, तेथे अशा प्रकारच्या योजना अत्यंत महत्त्वाच्या ठरतात. राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजना ही केवळ अन्नधान्य पुरवठा करणारी योजना नाही, तर ती देशातील गरीब नागरिकांच्या आरोग्य आणि कल्याणाचे रक्षण करण्याचे एक साधन आहे. या योजनेमुळे लाखो कुटुंबांना दररोजचे जेवण मिळते आणि त्यांच्या मुलांना शिक्षण घेण्याची संधी मिळते. तसेच केंद्र सरकारने हे नवीन नियम का आणले हे समजून घेणे महत्त्वाचे आहे. मुख्य कारण म्हणजे योजनेचा गैरवापर रोखणे आणि खरोखरच गरजू असलेल्या लोकांपर्यंत लाभ पोहोचवणे हा आहे. पण अनेकदा असे दिसून आले की ज्या व्यक्तींचा मृत्यू झाला आहे किंवा ज्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती सुधारली आहे, त्यांच्या नावावरही रेशन वितरित केले जात आहे. याशिवाय काही लोक एकाच वेळी एकाहून अधिक शिधापत्रिका वापरत असल्याचेही निदर्शनास आले आहे. या सर्व समस्या सोडवण्यासाठी आणि योजनेची पारदर्शकता वाढवण्यासाठी सरकारने eKYC सक्तीची केली होती. मित्रांनो, eKYC म्हणजे काय? eKYC हा इलेक्ट्रॉनिक नो your कस्टमरचा संक्षिप्त रूप आहे. या प्रक्रियेद्वारे प्रत्येक शिधापत्रिक धारकांची ओळख डिजिटल पद्धतीने सत्यापित केली जाते. यामध्ये आधार कार्ड, बँक खाते, मोबाईल नंबर यासारख्या महत्त्वाच्या माहितीचे सत्यापन समाविष्ट आहे. eKYCमुळे शासनाला प्रत्येक लाभार्थ्यांची अचूक माहिती मिळते आणि त्यामुळे योजनेचा गैरवापर रोखण्यास मदत होते. मित्रांनो, 1 नोव्हेंबर 2024 पासून लागू होणाऱ्या नवीन नियमानुसार प्रत्येक शिधापत्रिक धारकाने त्यांची eKYC प्रक्रिया पूर्ण करणे अनिवार्य आहे. ज्या नागरिकांनी 31 ऑक्टोबर 2024 पर्यंत ही प्रक्रिया पूर्ण केली नाही, त्यांना पुढील महिन्यापासून रेशन मिळणार नाही. इतकेच नाही तर त्यांचे नाव शिधापत्रिकेतून काढून टाकण्यात येईल. याचा अर्थ असा आहे की त्या व्यक्तीचा किंवा कुटुंबाला यापुढे राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेचा लाभ मिळणार नाही. कारण मित्रांनो, eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी नागरिकांनी त्यांच्या जवळच्या अन्न पुरवठा विभागाच्या कार्यालयात जाणे आवश्यक आहे. तेथे त्यांना आवश्यक कागदपत्रे सादर करावी लागतील, जसे की आधार card, bank passbook, mobile number इत्यादी. विभागाचे अधिकारी या माहितीचे सत्यापन करतील आणि त्यानंतर eKYC प्रक्रिया पूर्ण करतील. हे लक्षात घेणे महत्त्वाचे आहे की शिधापत्रिकेवर नोंद असलेल्या प्रत्येक सदस्याची ही प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यक आहे.
या नवीन नियमाचे दूरगामी परिणाम होण्याची शक्यता आहे. एका बाजूला यामुळे योजनेची कार्यक्षमता वाढेल आणि खऱ्या गरजूपर्यंत लाभ पोहोचेल. दुसऱ्या बाजूला ज्या नागरिकांना या प्रक्रियेबद्दल माहिती नाही किंवा जे तांत्रिक कारणामुळे eKYC करू शकत नाही, त्यांना त्रास सहन करावा लागू शकतो. उदाहरणार्थ, ग्रामीण भागातील वृद्ध नागरिक किंवा तांत्रिकदृष्ट्या कमी साक्षर असलेले लोक या प्रक्रियेत अडचणी अनुभवू शकतात. मित्रांनो, या परिस्थितीत सरकारची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. एका बाजूला सरकारने या नवीन नियमाची कठोर अंमलबजावणी करणे आवश्यक आहे, तर दुसऱ्या बाजूला त्यांनी नागरिकांना या प्रक्रियेबद्दल योग्य माहिती देणे आणि मदत करणे गरजेचे आहे. यासाठी सरकारने विविध माध्यमातून जनजागृती मोहीम राबवली पाहिजे, स्थानिक पातळीवर शिबिरे आयोजित केली पाहिजे आणि लोकांना eKYC प्रक्रियेबद्दल मार्गदर्शन केले पाहिजे. याशिवाय ज्या लोकांना तांत्रिक अडचणी येत आहे त्यांच्यासाठी विशेष मदत केंद्र सुरू केली पाहिजेत. या नवीन नियमाच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी नागरिकांची तितकीच जबाबदारी आहे. प्रत्येक शिधापत्रिक धारकाने त्याची eKYC वेळेत पूर्ण करणे महत्त्वाचे आहे. यासाठी त्यांनी आवश्यक कागदपत्रे तयार ठेवली पाहिजेत आणि नियोजित तारखेपर्यंत प्रक्रिया पूर्ण केली पाहिजे. जर काही अडचणी असतील तर त्यांनी त्वरित स्थानिक अधिकाऱ्यांशी संपर्क साधला पाहिजे. याशिवाय जे नागरिक तांत्रिकदृष्ट्या अधिक प्रगत आहे त्यांनी त्यांच्या आजूबाजूच्या गरजू लोकांना या प्रक्रियेत मदत करणे अपेक्षित आहे. मित्रांनो, या नवीन नियमाचा दीर्घकालीन परिणाम काय असेल हे सांगणे अवघड आहे. परंतु एक गोष्ट निश्चित आहे की यामुळे राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेची कार्यपद्धती बदलेल आणि भविष्यात अशा प्रकारच्या डिजिटल उपाययोजना अधिक वाढतील आणि त्यामुळे योजनेची पारदर्शकता वाढेल. याचबरोबर सरकारला या योजनेच्या अंमलबजावणीवर अधिक नियंत्रण ठेवता येईल आणि गैरव्यवहार रोखता येईल. राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजना ही भारतातील गरीब आणि गरजू नागरिकांसाठी एक जीवनदायिनी योजना आहे. या योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी वेळोवेळी बदल आणि सुधारणा करणे आवश्यक आहे. eKYC सारख्या उपाययोजना या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल आहे, परंतु याची अंमलबजावणी करताना सरकारने काळजी घेतली पाहिजे आणि कोणत्याही खऱ्या गरजू व्यक्तीला या योजनेपासून वंचित राहावे लागू नये असे बघितले पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.